नमस्कार कास्ताकार बांधवांनो मे उदयला शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थमने घेतलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी कंडिशनची सर्वात महत्वाची आता या भावावर शंभर टक्के करा सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा आता या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा पण असा कोणता तो बाजार भावावर सोयाबीनची विक्री सध्याच्या कंडिशनला केल्याने आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा होणार फायदा जर या सर्वात सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पण पर्यंत पहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला ला इथ एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला ला इथ एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्तकार कंडिशनची सर्वात महत्वाची शंभर टक्के करा सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा सा आता या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा पण असा कोणता तो बाजार भाव की ज्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री केल्याने बांधवांचा होणार फायदा तर याच महत्वाच्या प्रश्नाचा उत्तर जाणून घेऊया असा कोणता तो बाजार भाव आहे की ज्या भावावर सोयाबीनची विक्री केल्याने आता सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा तर सध्याच्या कंडिशनचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजार हो पात्री ही साडे दहा डॉलर प्रतिभूषेलच्या दरम्यान आहे आणि इथून पुढचा विचार केला तर ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशांमधून येत्या पंधरा ते वीस दिवसात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही व्हायला सुरु होणार याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा दबावात राहण्याची शक्यता याच्यामुळे आपल्याला देशातील सोयाबीनचा भाव सुद्धा दबावात राहताना दिसू शकतो याचबरोबर सरकारने राज्यातील हमी असणारी सोयाबीन खरेदी ही बंद केली याला मुदत वाढ सुद्धा दिली नाही याच्यामुळं देशातील मार्केट सह राज्यामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक या ठिकाणी होणार याच्यामुळे देशातील सोयाबीनचा सुद्धा दबावात येण्याची शक्यता आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील यंदाच्या विक्रमी उत्पादनामुळे आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीनचं भवितव्य आणि भविष्य अजिबात उज्ज्वल दिसत नाही याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला आता शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री जर तुम्हाला सध्याच्या कंडिशनला चार हजार किंवा एक्केचाळीसशे अथवा बेचाळीसशे बाजारभाव मिळत असेल तर या ठिकाणी आपण शंभर टक्के सोयाबीनची विक्री करावी कारण याच्यामध्ये जास्त सुधारणा होईल याची शक्यता अजिबात नाही फक्त एवढंच काम करा की जेव्हा सोयाबीन विकाल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजना जाहीर झाली व लागू झाली तर आपला होईल फायदा तर मित्रांनो ही होती सध्याची सर्वात महत्वाची अपडेट की भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे सध्याच्या कंडिशनला चार हजार किंवा एक्केचाळीसशेच्या चा भावावर आता शंभर टक्के करावी आपण सोयाबीनची विक्री याच्याबद्दल काय आहे आपलं मत कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा व्हिडिओ आपणास असा आवडला असेल तर नक्की लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तो तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्ताकार बांधवाचे आणि शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार